हे सर्व पाहून तुम्हाला विधानसभामध्ये या मतदारसंघामधून दुसरबीडमध्ये आपण बरोबर बरोबरीमध्ये इथं सुटलेलो आहोत. प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक गावगाड्याच्या लोकांनी रक्ताचा पाणी करून तुमच्यासाठी हा रात्र केली आणि आज हे <clears throat> आपल्या समोर दिसत आहे. गावातील अनेक समस्या आहे, माननीय इरफान सांगितलं, परंतु इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आजपर्यंत झालेली नाही. त्याच्यानंतर बस स्टँडचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर जिजामाता सहकारी साखर साखर कारखान्याचा विषय तुम्ही हातात घेतलेला आहे. मागच्या आठवड्यात तुम्ही तिथं भेट देऊन ते पूर्ण विषय आपल्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं काही शेतकरी बांधव तुम्हाला भेटलेले आहे. पांधन रस्त्याचा विषय असेल, त्याच्यानंतर इथं सरकारी दवाखाना नाही, सरकारी दवाखान्याचा पण उल्लेख इरफानमध्ये केलेला आहे, परंतु बीबी आमच्यापेक्षा लहान गाव असताना सुद्धा तिथं सरकारी दवाखाना उपलब्ध आहे. इथं किनगाव राजाला आहे, मलकापूरला आहे, पण दुसरबीडला भेटलेला नाही. हे सर्वात मोठी शोकांतिका आमच्यावर आहे. आणि म्हणून दुसरबीडकरांच्या जनतेची फार मोठी अपेक्षा तुमच्याकडून आहे. तरी पस्तीस वर्षामध्ये आम्हाला कोणा इथं वाली नाही. ग्रामपंचायत त्यांच्या हातात आले, आता ग्रामपंचायत त्यांच्या हातात आहे, परंतु इथले कोणत्याही गावाचा प्रश्न त्यांनी मार्गी लागलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याकडून भरपूर अपेक्षा व्यक्त करतो, गावकरी अपेक्षा व्यक्त करतात की बस स्टँडचा आपण इथं मार्ग काढायला पाहिजे. बस बस स्टँड पण आम्हाला इथं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था आपल्याला करणंच लागते. आणि पांधन रस्त्याचा जे विषय आहे तर शेतकऱ्याचं ते पण लक्ष तुम्हाला घालणं लागतं, कारण लोकांना शेतकऱ्याला लय त्रास होतो. बस इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर जिल्हा मच्छीमार संघाचे अध्यक्ष सन्माननीय कचरूजी भारतकर साहेब आपले विचार व्यक्त करतील.
आज या आनंदाच्या क्षणी सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या मातृतीर्थ लोक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, युवकाचे वरदस्थान मनोज भाऊ कायंदे यांच्या सत्काराकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला आहात. या मंचकावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी साहेब, माजी आमदार कायंदे साहेब, सर्व उपस्थित मान्यवर, मी उशीर झाला, जास्त काही बोलणार नाही, परंतु मी या ठिकाणी मनोज भाऊंना एकच सांगेन, भाऊ, तुम्ही आमदार झाला, आमदार झाल्यानंतर चार लोक कमी होतील, दहा लोक जास्त वाढतील, हे तुम्हाला बेरजेचं गणित करावं लागणार. परंतु ज्या लोकांनी तुमच्याकरता अहोरात्र झटले, कोणाची कोणाच्या जे धमकी असेल त्याला न भिकालता ते लोक तुमच्याकरता धावले, त्यांना तुम्ही आवर्जून या ठिकाणी जोपासलं पाहिजे. त्याच्यातला त्याच्यात या लोकांच्या काही समस्या असतात. सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, पंचवीस वर्षापासून सामान्य माणसाला आमदार कोण असतं आणि आपल्या समस्या स्वतःहून त्याच्यापर्यंत मांडण्याची हिंमत झाली नाही आणि त्याला मांडू दिल्या नाही. तुमच्याकडे इलेक्शनमध्ये फिरत असताना लोकांच्या आमच्यापर्यंत ज्या भावना होतात किंवा आम्हाला आपल्यासारखा जनतेमध्ये साधारण माणूस पाहिजे आणि तुम्हाला एक भला माणूस म्हणून, सर्वसामान्यातला माणूस म्हणून जो माणूस इथं हजर नाही तो तुमच्या समोर पण येणार नाही, अशा लोकांनी तुम्हाला मतदान केलं केलेलं आहे. म्हणून सर्वसामान्याचा तुम्ही मनातला जो प्रश्न आहे ते ओळखला पाहिजे. आम्ही तर असं म्हणतो, ज्या ठिकाणी आम्ही पुढे पुढे असेल तर आम्ही आल्यानंतर आम्हाला बाजूला ठेवलं पाहिजे आणि सामान्य माणसापर्यंत अगोदर गेलं पाहिजे, तेव्हा स्वतंत्र समस्या मांडू दिलं पाहिजे. कारण या हा या इलेक्शन मधला महत्वाचा मुद्दा होता. समस्या प्रत्येकाने मांडल्या, खरोखर समस्या तर आहेच. सगळ्यात महत्वाची समस्या समस्या ही आहे, आपली खडकपूर्णा नदी या मतदारसंघाच्या मधोमधून होते. या तिथले जे केटीवर आहे, सहा केटीवर, सातवा केटीवर तळेगावमध्ये सुद्धा होऊ शकतो. त्या ठिकाणी सातवा केटीवर झाला पाहिजे. या नदीला भरपूर जर पाणी राहिलं तर आपला पूर्ण शेतकरी वर्ग या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढू शकतो. हा कारखान्याचा प्रश्न आमची सगळ्या सगळ्यांची महत्वाची इच्छा आहे, हा कारखाना सुरू झाला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी कारखान्यात आले, वरिष्ठापर्यंत तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, मांडणार आहात, पण कारखाना सुरू होतो की नाही याची आम्हाला शंका आहे, तशी तुम्हाला सुद्धा असणार आहे. परंतु नक्की सुरू झाला पाहिजे, कारण हा जर सुरू झाला तर या गावाला जुनं वैभव प्राप्त होईल. मी जास्त बोलणार नाही. या ठिकाणी अगोदरच्या वक्त्यांनी सर्व प्रश्न मांडले, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट नाझर काजी साहेब आपले विचार व्यक्त करतील.
शफी महशर, हबीब the power, सरकार मदीना, सरवर कौनैन, रहमतुल आलमीन पुरनूर हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खराज अकीदत पेश करना चाहूँगा इस नातिया अकीदे के साथ कि चरागों की हिफाजत मैं हवा पे छोड़ आया हूँ, चरागों की हिफाजत मैं हवा पे छोड़ आया हूँ, मैं अपनी मुश्किलें मुश्किल कुशा पे छोड़ आया हूँ। और घर से निकलता हूँ जब मैं आयतल कुर्सी पढ़कर हिफाजत अपने घर की मैं खुदा पे छोड़ आया हूँ, हिफाजत अपने घर की मैं खुदा पे छोड़ आया हूँ। फरिश्ते चूमने लगते हैं उसके होठों को, हसीन चांद सितारे सदाएं देते हैं, और दुरूद पढ़ता हुआ जब कोई गुजरता है तो रास्ते के अंधेरे दुआएं देते हैं।
महाराष्ट्राची अस्मिता, आपल्या सर्वांची प्रेरणा राष्ट्र राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्रातील तमाम संतांना,
बोल. काय रे?
त्यांच्या कार्याला आपल्या सर्वांच्या वतीने सुरुवातीला विनम्र अभिवादन.
हा येतो, कार्यक्रम झाला.
आजच्या या सत्कार समारंभाचे सत्कार मूर्ती, या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय मनोजजी कायंदे साहेब,
काय?
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या विभागाचे माजी आमदार आदरणीय तोतारामजी कायंदे साहेब, उगले साहेब वरती, ज्यांनी प्रास्ताविक करून या गावाच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत, मागण्या आहेत, त्याची सविस्तर मांडणी त्या ठिकाणी केली.
फोन करतो आल्यावर मी नंतर थोड्या वेळाने.
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे.